एकदा ऋषीच्या आश्रमात माता सीताने चर्चा ऐकली. तेथे काही साधूजन पितृपक्षाविषयी बोलत होते. त्यांनी सांगितले की या काळात केलेले श्राद्ध, तर्पण आणि अन्नदान हे पितरांना पोहोचते. सीतेने प्रभू श्रीरामांना विचारले, नाथ, मी ऐकले आहे की पितृपक्षात श्राद्ध करावे, अन्न जल अर्पण करावे, अन्यथा पितर संतप्त होतात. परंतु या सर्वाचा अर्थ काय? श्राद्ध का करायचे? पितरांना नेमकं काय आवडतं? आणि जर आपण हे केलं नाही तर त्याचे परिणाम काय होतात? प्रभू श्रीराम म्हणाले, प्रिये, प्रत्येक गृहस्थ, प्रत्येक संतानाला हा प्रश्न कधीतरी पडतो. कारण आपले पितर हेच आपले मूळ आहेत. आपण त्यांच्या देहातून जन्माला आलो, त्यांनी आपल्याला संस्कार आणि परंपरा दिल्या. म्हणूनच श्राद्ध म्हणजे केवळ विधी नाही, तर पितृऋणातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. सीता लक्षपूर्वक ऐकत होती. श्रीराम पुढे म्हणाले, आपण तीन ऋण घेऊन जगात जन्माला आलो: देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. देवऋणाची परतफेड यज्ञ होमाद्वारे होते. ऋषीऋणाची परतफेड ज्ञानाच्या साधनेतून होते. परंतु पितृऋणाची परतफेड श्राद्ध आणि सेवा याद्वारेच शक्य आहे. यालाच ऋणमोचन असे शास्त्रात म्हटले आहे. जर हे पितृऋण आपण फेडले नाही तर आपले जीवन अपूर्ण राहते. सीता विचारात पडली. ती म्हणाली, नाथ, पितर म्हणजे केवळ आपल्या आई-वडिलांपुरतेच मर्यादित आहेत का? की याचा विस्तार अधिक आहे? राम म्हणाले, पितरांचा विस्तार अत्यंत विशाल आहे, जानकी. पितर म्हणजे आपले सर्व पूर्वज, आई-वडील, आजी-आजोबा, त्यांचे पालक आणि अशा कित्येक पिढ्या. धर्मशास्त्र सांगते की आपले तीन पिढ्यांपर्यंतचे पितर सतत आपल्याकडे लक्ष ठेवून असतात. ते आपल्या आचरणाने आनंदित होतात किंवा दुःखी होतात. म्हणूनच पितृपक्षात आपण त्यांना तृप्त करण्यासाठी अन्न, जल आणि द्रव्ये अर्पण करतो. यामुळे त्यांना समाधान मिळते. त्या क्षणी लक्ष्मण देखील समोर बसला होता. तो म्हणाला, भाऊ, मी गुरुकुलात असताना आचार्यांनी सांगितले होते की पितरांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध हा शब्द वापरला जातो, ज्याचा मूळ अर्थ आहे श्रद्धेने केलेले कर्म. केवळ बाह्य रूपात केलेले अन्नदान नाही, तर मनःपूर्वक केलेले स्मरणच खरे श्राद्ध आहे. राम स्मित करून म्हणाले, हो लक्ष्मण, अगदी बरोबर सांगितलेस. यमराजानेच एका काळी गरुडाला उपदेश केला होता, जो गरुड पुराणात सांगितला आहे. त्यात म्हटले आहे, श्रद्धया यद् दीयते तदेव पितॄणां रोचते. म्हणजेच श्रद्धेने अर्पण केलेले अन्न जलच पितरांना प्रिय होते, अन्यथा ते व्यर्थ ठरते. सीता म्हणाली, नाथ, पितरांना अर्पण केलेले अन्न जल त्यांच्यामार्फत कसे पोहोचते? ते तर परलोकात आहेत. मग हे पृथ्वीवरील अन्न त्यांना कसे मिळते? राम म्हणाले, प्रिये, या विषयात एक दिव्य रहस्य दडलेले आहे. आपले शास्त्र सांगते की पितर वायुरूप असतात. ते स्थूल शरीरात नसून सूक्ष्म स्वरूपात वावरतात. ब्राह्मणांना अन्नदान केल्यावर किंवा पिंडदान तर्पण केल्यावर ते अन्न त्यांच्या सूक्ष्म रूपात परिवर्तित होऊन पितरांपर्यंत पोहोचते. ही देवाने निश्चित केलेली व्यवस्था आहे. यामध्ये यमराज स्वतः पितरांचे नेते आहेत. राम पुढे सांगू लागले, पूर्वी एकदा महर्षी अत्री यांनी यमराजांना विचारले होते, मृत्युलोकात केलेले हे अर्पण खरोखर पितरांपर्यंत पोहोचते का? तेव्हा यमराजांनी उत्तर दिले, होय ब्राह्मण, अग्नी आणि देवता यांच्या माध्यमातून ते थेट पितरांपर्यंत पोहोचते. ज्याने अर्पण केले तो पुण्यवान होतो आणि ज्याने स्वीकारले ते पितर संतुष्ट होतात. म्हणूनच शास्त्र म्हणते की अर्पण करताना ओम पितृभ्यः स्वधा असा मंत्र उच्चारावा. हा मंत्र पितरांपर्यंत अन्न पोहोचविणारा द्वार ठरतो. सीता पुढे म्हणाली, नाथ, तुम्ही म्हणालात की पितरांना काही वस्तू विशेष प्रिय आहेत. त्या वस्तू कोणत्या? कारण ऋषी लोक म्हणतात की या वस्तू अर्पण केल्या नाहीत तर श्राद्ध अपूर्ण राहते. श्रीराम पुढे म्हणाले, आपल्या देहात वावरणारे हे रक्त पितरांचे आहे. आपल्यात वावरणारे संस्कार हे त्यांचे आहेत. जर आपण त्यांना विसरलो तर जणू आपल्या मुळाशीच निष्ठा ठेवली नाही. म्हणूनच पितृपक्षात स्मरण, अर्पण आणि सेवा ही त्रिसूत्री प्रत्येकाने पाळली पाहिजे. या विषयाचा उलगडा करणे हे मोठे दायित्व आहे, कारण अनेकांना माहिती नसते की कोणती वस्तू अर्पण करावी आणि कोणती नाही. श्राद्धातील पाच वस्तूंपैकी पहिली व सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे जल, म्हणजे पाणी. राम पुढे स्पष्ट करू लागले, पाणी हे जीवनाचे मूळ आहे. पाणी नसते तर जीवसृष्टीच नसती. म्हणूनच पितरांना सर्वाधिक प्रिय वस्तूंमध्ये पाण्याला पहिले स्थान आहे. गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे, जलेन पितॄणां तृष्णा निर्वायते. म्हणजेच पाणी अर्पण केल्याने पितरांची तृष्णा शांत होते. जसे देहधारी प्राण्याला तहान लागल्यावर पाण्याची आस लागते, तसेच सूक्ष्म स्वरूपात असणाऱ्या पितरांनाही त्या तृष्णेपासून मुक्ती हवी असते. म्हणून तर्पण हा शब्दच तृप्ती देण्याच्या क्रियेसाठी वापरला जातो. सीता एकाग्रपणे ऐकत होती. ती हळूच म्हणाली, नाथ, याचा अर्थ असा की पितरांना पाणी अर्पण न केल्यास ते अतृप्त राहतात. रामाने गंभीर मान हलवली. हो प्रिये, अगदी तसेच आहे. शास्त्र सांगते की पितरांना अन्नापेक्षा आधी जलाची गरज असते. कारण पाण्याशिवाय जीवन असूच शकत नाही. म्हणून प्रत्येक श्राद्धाची सुरुवात आचमन व जलतर्पण यानेच केली जाते. याला प्राणदान मानले गेले आहे. राम थोडा वेळ थांबले आणि मग म्हणाले, दुसरी वस्तू जी पितरांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे काळे तीळ. हे तीळ केवळ धान्य नाहीत, तर ते पवित्रतेचे प्रतीक आहेत. महाभारतात भीष्म पितामहांनी स्वतः युधिष्ठिराला सांगितले होते, अश्राद्धं तिलहीनं स्यात्, म्हणजे तिळाशिवाय श्राद्ध अपूर्ण असते. सीता कुतूहलाने विचारते, नाथ, तीळ इतके महत्त्वाचे का मानले गेले? राम म्हणाले, प्रिये, यामागे एक गूढ कथा आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने धान्य निर्माण केले, त्यापैकी तीळ हे एक दिव्य धान्य होते. देवांनी त्याला पितृप्रिय असे नाव दिले, कारण तिळात सूक्ष्म ऊर्जा आहे जी पापक्षालन करते. श्राद्धवेळी तीळ अर्पण केल्याने पितरांचे पापक्षालन होते, त्यांना समाधान मिळते. म्हणूनच प्रत्येक तर्पणात तिलोदक म्हणजे तीळ मिसळलेले पाणी वापरले जाते. म्हणूनच प्रत्येक धर्मशास्त्रकार सांगतो की श्राद्धात जल आणि तीळ प्रथम अर्पण केले पाहिजे. पितरांना या दोन्ही वस्तूंनी तृप्त करूनच अन्न, धान्य किंवा इतर द्रव्ये अर्पण करावे. यामुळे श्राद्ध परिपूर्ण होते. प्रभू श्रीराम पुढे म्हणाले, पाणी हे तृष्णेचे निवारण करते आणि तीळ हे पापांचे निवारण करतात. त्यामुळे पितरांना ही दोन्ही वस्तू सर्वाधिक आवश्यक आहेत. मनुष्याने जर या दोन्ही गोष्टी अर्पण केल्या नाहीत तर कितीही सुवर्णदान, वस्त्रदान किंवा अन्नदान केले तरी ते अपूर्णच राहते. पितरांची अतृप्ती संपत नाही. म्हणून श्राद्धात पहिले दोन नियम म्हणजे जलतर्पण आणि तिलतर्पण आहेत. श्रीराम म्हणाले, पितरांना प्रिय असणाऱ्या पुढील दोन वस्तू म्हणजे दूध आणि धान्य. या दोन्ही वस्तूंचे महत्त्व प्रचंड आहे, कारण हे जीवन आणि शुद्धतेचे प्रतीक मानले गेले आहेत. रामाने प्रथम दुधाविषयी सांगितले. पद्मपुराणात स्पष्ट सांगितले आहे, दुग्धेन तृप्तिं लभते पितृगण, म्हणजे पितरांना दूध अर्पण केल्याने ते तृप्त होतात. कारण दूध हे पवित्रतेचे आणि निष्कलंकतेचे प्रतीक आहे. जसे गायीच्या दुधात मातृत्व आणि करुणा वास करते, तसेच ते पितरांना संतोष देणारे आहे. म्हणून तर्पण करताना पाण्यासह दुधाचा उपयोग करणे श्रेष्ठ मानले जाते. सीता हळूवार स्वरात विचारते, नाथ, दूध तर सर्वांना प्रिय असते, पण पितरांना ते विशेष का मानले गेले? राम म्हणाले, प्रिये, यामागे कारण असे की दूध हे जीवसृष्टीच्या आरंभीपासून पहिले अन्न आहे. नवजात बाळासाठी आईचे दूध जसे जीवनदायी असते, तसेच पितरांसाठी हे अर्पण जीवनशक्तीचे प्रतीक मानले जाते. म्हणून श्राद्धकाळात केवळ पाणी नव्हे, तर दूध अर्पण करणेही अत्यावश्यक आहे. या अर्पणाने पितरांच्या आत्म्याला दिव्य शांती आणि तेज लाभते. रामाने थोडा वेळ थांबून दुसरी वस्तू स्पष्ट केली. दुसरी वस्तू म्हणजे धान्य. धान्य म्हणजे अन्नाचे मूळ. यामध्ये विशेषतः शुद्ध भात आणि यव यांना सर्वाधिक महत्त्व आहे. कारण स्मृतिग्रंथांमध्ये सांगितले आहे, यवोन्नरूपम पितृणाम, म्हणजे यव हे पितरांचे अन्नरूप आहे. अन्नाशिवाय जीवन नाही, म्हणून धान्याशिवाय श्राद्ध अपूर्ण मानले जाते. राम पुढे म्हणाले, धान्याचे महत्त्व एवढे आहे की याला अक्षय म्हटले जाते. सोनं, चांदी, रत्न ही मौल्यवान असली तरी ती आत्म्याला तृप्त करू शकत नाहीत. परंतु अन्नधान्य देणे म्हणजेच जीवनदान देणे होय. म्हणून पितरांना धान्य प्रिय आहे. सीतेच्या मनात एक शंका आली. तिने विचारले, नाथ, जर कोणी संपन्न असेल आणि श्राद्धात सोनं, रत्न अर्पण करत असेल, तर पितरांना ते अधिक प्रिय वाटणार नाही का? राम हलकेसे स्मित करत म्हणाले, नाही प्रिये. यामागेच एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते. पूर्वी एका मोठ्या राजाचे नाव वीरसेन होते. तो अतिशय संपन्न होता. त्याच्या राज्यात धान्य, धन, रत्नाची काहीही कमी नव्हती. पितृपक्ष आल्यावर त्याने भव्य श्राद्ध करण्याचा संकल्प केला. पण त्याला वाटले की माझे पितर साध्या धान्याने का तृप्त होतील? मी त्यांना सोन्याचे दान देतो, रत्नमाळा अर्पण करतो. हेच माझ्या वंशाला शोभून दिसेल. त्याने श्राद्धवेळी सोन्याचे पिंड तयार करून अर्पण केले. ब्राह्मणांना रत्नांची वर्षाव केली. संपूर्ण राज्य त्याच्या दानधर्माने चकित झाले. पण त्या रात्री त्याचे पितर स्वप्नात प्रकट झाले. ते दुःखी स्वरात म्हणाले, हे वीरसेना, तू आम्हाला रत्न the less, सोनं दिलंस, पण आम्हाला याने तृप्ती मिळाली नाही. आम्हाला भूक भागवणारे धान्य हवे होते. तू वैभव दाखवलंस, पण जीवनरूप अन्न न दिल्यामुळे आम्ही अतृप्त राहिलो आहोत. त्या दिवशी राजाला समजले की पितरांना सोनं, रत्न प्रिय नसते, तर धान्यच त्यांचे खरे अन्न आहे. त्यानंतर त्याने आयुष्यभर पितरांना शुद्ध भात आणि यव अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. सीता म्हणाली, प्रभू, आपण चार वस्तूंबद्दल सांगितले. आता पाचवी वस्तू कोणती वस्तू आहे जी पितरांना तितकीच प्रिय आहे? आणि जर ही वस्तू नसेल तर श्राद्ध अपूर्ण ठरते का?
श्रीरामांनी उत्तर दिले, देवी, पितरांना पाचवी जी वस्तू प्रिय आहे ती म्हणजे फळे. ऋतूनुसार उपलब्ध होणारी फळे, विशेषतः पिंपळ व बेल यांची फळे, ही पितरांच्या तृप्तीसाठी अत्यंत आवश्यक मानली गेली आहेत. फळे ही निसर्गाचा थेट प्रसाद आहेत. ती नवनिर्मितीचे आणि सात्विकतेचे प्रतीक आहेत. सीतेने डोळे विस्फारून विचारले, पिंपळ व बेलाच्या फळाचे विशेष महत्त्व का प्रभू? राम म्हणाले, पिंपळ हे ब्रह्मस्वरूप मानले जाते आणि बेल हे शिवस्वरूप. या दोन झाडांची फळे, पाने आणि सावली पवित्र आहेत. पुराणांमध्ये वर्णन केले आहे की जेव्हा पिंपळाचे फळ पितरांना अर्पण केले जाते, तेव्हा त्यांना कल्पवृक्षाचे फळ मिळाल्यासारखे समाधान होते. बेलाचे फळ तर स्वर्गीय पुण्य देणारे मानले जाते. म्हणून या फळाचे अर्पण नसेल तरी इतर ऋतुप्रसंगानुसार उपलब्ध असलेली फळे श्राद्धात ठेवावीत. सीता गंभीर झाली. तिने विचारले, पण प्रभू, प्रत्येकाच्या घरी हे फळ सहज उपलब्ध असतीलच असे नाही. मग अशा वेळी काय करायचे? पितरांची तृप्ती फळांच्या स्वरूपात दिसते, पण खरी तृप्ती भक्तांच्या अंतःकरणातील शुद्ध भावनेतून होते. जर एखाद्याकडे फळे नसेल तर पानं, मुळं किंवा साधं अन्न देखील अर्पण करता येतं. मात्र ते मनापासून केलं पाहिजे. गरुड पुराणात म्हटले आहे, यत् कृतं श्रद्धया स्निग्धं तत् पितॄणां सुखावहम्. म्हणजेच श्रद्धेने केलेला अगदी छोटा अर्पणसुद्धा पितरांना अपार आनंद देतो. राम थोडे थांबले आणि पुढे म्हणाले, गरुड पुराण आणि मत्स्य पुराणात स्पष्ट सांगितले आहे की जर फळे अर्पण केली नाहीत तर श्राद्ध अपूर्ण राहते. पण हा नियम बाह्य आहे. अंतःकरणातील भावना जर शुद्ध असेल तर अगदी एका फळाएवढ्या मनापासून केलेल्या अर्पणातही पितरांना समाधान मिळते. हे ऐकून सीतेच्या डोळ्यात पाणी आले. ती भावूक होऊन म्हणाली, प्रभू, हे किती महान आहे. खरं तर वस्तूंचा नव्हे तर भावनेचं महत्त्व आहे. म्हणजेच श्राद्ध हे केवळ विधी नसून मनाचा संकल्प आहे. रामाने तिच्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहत सांगितले, हो देवी, श्राद्ध म्हणजे ऋणमोचन. जसे मनुष्य आई-वडिलांचे ऋण फेडण्यासाठी त्यांची सेवा करतो, तसेच पितरांचे ऋण फेडण्यासाठी त्यांना स्मरण करतो. पाणी, तीळ, दूध, धान्य आणि फळे ही पाच वस्तू नसतील तर श्राद्ध अपूर्ण ठरते. कारण या वस्तूंमधून निसर्ग, जीवन, सात्विकता आणि ऋतूशी जोडलेले पितरांच्या आत्म्याचे समाधान प्रकट होते. पण जर या वस्तू उपलब्ध नसतील तरी शुद्ध श्रद्धा असेल तर पितर तृप्त होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.